नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 26 नोव्हेंबर मंगळवारच्या दिवशी उत्पत्ती एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी फक्त 21 वेळेस बोला हा मंत्र, तुमच्या सर्व बाधा नष्ट होतील, घरात सुख समृद्धी नांदेल. मित्रांनो, विष्णू देवाची ही एकादशी आणि खूप मोठी एकादशी मानली जाते. चातुर्मास संपल्यानंतर येणारी ही पहिली एकादशी. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. चातुर्मास संपल्यानंतर येणारी ही पहिलीच एकादशी आहे. भगवान विष्णू यावेळी संपूर्ण सृष्टीचा कारभार आपल्या हातात घेतात आणि यंदा ही उत्पत्ती एकादशी 26 नोव्हेंबरला असणार आहे. 25 नोव्हेंबरला मध्यरात्री 1 वाजून 1 मिनिटांनी एकादशी तिथीला सुरुवात होईल आणि 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशी साजरी केली जाईल. मित्रांनो, या एकादशीचे खूप जास्त महत्त्व सांगितले जाते. हे व्रत केल्याने आणि एकादशीचे पूजन केल्याने शंखोधर तीर्थात स्नान करून श्री विष्णूंचे दर्शन जेव्हा आपण घेतो तेव्हा जे पुण्य मिळते तेवढेच या एकादशीच्या व्रताने पुण्य मिळत असते. मित्रांनो, या एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत करा, उपवास करा, विष्णूचे पूजन करा, विष्णूची पूजा करा आणि त्यासोबत या एका मंत्राचा जप कमीत कमी 21 वेळेस करा. संध्याकाळी किंवा सकाळी देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून विष्णू देवाला प्रार्थना करून, नमस्कार करून तुमचे दुःख दूर करा, तुमच्या अडचणी दूर करा, तुम्हाला सुख समृद्धी नांदवा, तुमच्या घरात लक्ष्मीचा वास होऊ द्या, पैसा बरकत राहू द्या, सगळे सुखी समृद्ध आनंदी राहू द्या, अशी प्रार्थना करून या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तुमच्या परीने तुम्ही जेवढी प्रार्थना कराल तेवढी करा आणि मग 21 वेळेस हा मंत्र बोला. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही किंवा घरातल्या एका सदस्याने केला तरी चालेल, पण नक्की या मंत्राचा जप करा. हा मंत्र काही असा आहे: ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. मित्रांनो, नक्की या मंत्राचा जप 21 वेळेस, कमीत कमी 21 वेळेस आणि जमलं तर एक माळ केला तर अतिउत्तम, पण मंत्र जप नक्की करा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.